जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि भावानो, आमच्या गावची यात्रा आहे, तुम्हाला माहिती आहे, म्हणजे चंदूर गावची यात्रा आहे. आणि आज बरोबर भर यात्रा आहे, त्यामुळे आज आम्ही चौघजण फिरायला आलोय. संकेत, संदीप भाई आणि परद्या. हे बघा, यो काय नुसता ऍक्शनच, नुसता ऍक्शन, दुसरं काय नाही. आणि भावानो, आता पूर्ण का नाही यात्रा तुम्हाला दाखवतो, म्हणजे पाहणं बिणं दाखवतो. महाप्रसाद पण आहे, महाप्रसाद बी आम्ही खाणार आहे. आणि जास्त वेळ वाया न घालवता का नाही पूर्ण आता यात्रेतलं सगळं दाखवतो आणि पूर्ण बघा. आमचा सूर्य इथं कामाला लागलाय म्हणल्यावर आईस्क्रीम आम्हाला फुकट आहे. ए तू आपला माणूस आहेस का नाही बाबा? आईस्क्रीम फुकट आहे की नाही मग? <laughs> साडेसहा सातला कोण कोण आप्या वय? आणि आप्या सकाळ चलो. अरे मिक्की माऊस हा दिसला नाही. ए परशा, ए व्हिडिओ शिवा बी देऊन चालत नाही रे. ए इकडे बरे. शाना नाही रे, फुकट जाऊन बसते ते बाहेर या म्हणाले त्याला. ए बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये. आम्ही आम्ही आलो यात्रा फिरायला आणि आमच्या पोरांना का नाही बघा, यो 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 नव यो नव यो यो याला स्टॉल फिरायला आम्हाला स्टॉल. तो स्टॉल मध्ये काय सोयाबीन घेणार आहेस काय? कानातला यो आमच्या विशीला कानातला घेणार आहे बा. ए तुला काय पाहिजे? कुठे गेला परद्या? कुठं आहे त्यो? अजून यायचा आहे त्यो. ए परदेव, ए परदेव, बारकी बारकी पोरं स्टॉल फिरायल्यात. तिथे सगळ्यात बारका आहे बघा ह्यो, सगळ्यात. तुला काय पाहिजे? त्यातलं पाहिजे, कानातलं पाहिजे काय?
साडी सूट, चायना पर्स, ब्रेसलेट, काश्मीरी झुमका, राजकोट टॉप यापैकी कोणते एक इमिटेशन ज्वेलरी?
सिस्टम पाड देंगे भाई.
महिलांनो.
अरे चांगले व्हिडिओ मध्ये बाकी आलाय. हे आमचा पत्ना भेटला बा. अरे उम्या उम्या पलीकडे भेटला मला. पत्ना कुठं आहे? नाही गावात नाही, नाही दिसणार की बघ पत्ना दिसला का? निम्माल राजस्थान, राजस्थान. हा इट्स काय म्हणतात त्याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? <laughs> चला दुसरं काय घ्या. चार दिवस झाले यात्रा द्यायला लागले, पण आज आज यात्रा भरल्यासारखं वाटायलंय, कारण आज भर यात्रा आहे, त्यामुळे का नाही गर्दी जास्त आहे. इकडे वगैरे गर्दी नाही, हा इकडे जास्त आहे. आत आहे का इकडे स्टॉलला? आत आहे गर्दी जास्त, बाहेर काय गर्दी नाही. असलं काय व्हिडिओ दाखवू नको, लात घालतो बघ. सगळी गर्दी सगळी गर्दी आज स्टॉलला आहे आणि निम्मी पाण्या बिण्या खेळायला आहे. आणि आता का कुस्तीचं मैदान चालू होणार आहे, आता कुस्तीच्या मैदानाकडे जाणार आहे. आज महाप्रसाद पण आहे, महाप्रसाद खातेला पण व्हिडिओ करणार आहे. महाप्रसाद कसा असते काय असते ते पण सांगतो आणि कुस्त्या कशा होत्या ते पण सांगतो. आणि एक मेन गोष्ट अशी आहे की सिकंदर शेख, सिकंदर शेख आला ना, सिकंदर शेख बाबा अं, काय राष्ट्रीय खेळत ना त्याने, कुठलं महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र केसरी आहेत जे की बाबा सिकंदर शेख, त्याने आल्या चंदुरात, त्याने म्हणजे त्याचा पण त्यांची कुस्ती कशी होत्या काय होत्या ते पण व्हिडिओ दाखवतो. आपले शाहूनगरचे सगळे मेंबर आहेत आणि ही आपली मेंबर नाही, ती सगळी आपली जान लोक आहेत. आणि परशा आपण याला काढून टाका रे, तू साईडला हो. आपला या भाऊ भाऊ कसा का असं आपल्या हृदयात राहते, हृदयात. चला चला, नाही नाही तेवढं तेवढं दाखवावं लागतंय. चला आता ए चल पुढं. आता यात्रा पूर्ण फिरतो, म्हणजे जरा जरा पुढं पुढं पॉईंट पॉईंट दाखवतो, म्हणजे मंदिर कसं सजवलंय आणि यात्रा कशी आहे ते पण दाखवतो. चला.
मोटरसायकल कोण लावू नका, मंदिरात आत जास्त गर्दी करू नका. जरा प्रत्येक भाविक भक्तांना.
भावानो झंकार ऑर्केस्ट्रा चंदुरात आलेला आहे आणि भावानो आज संध्याकाळी धुरळा उडणार आहे ऑर्केस्ट्राचा, कारण का झंकार ऑर्केस्ट्रा आहे त्यामुळे का नाही बघा पाठीमागे इकडे आता ह्याचं कुस्तीचं हे चालू आहे, सगळं सेटअप चालू आहे, इकडे सेटअप लावलेला आहे, गर्दी ढीग झाल्या. तर मस्तपैकी महाप्रसाद पहिला खाऊया आणि मग का नाही हे बघायला कुस्त्या बघायला येऊया. ए चला की रे. सगळ्यात पहिला आम्ही की नाही दर्शन घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग महाप्रसाद खाणार आहे. बघा सिक्युरिटी पण फुल आहे इथं, काय विषय नाही. ए इकडल्या इथलं आवाज ना. खीर भात आमटी भावानं एवढं जेवण आहे म्हणजे महाप्रसादला गर्दी भावानं बघा सगळी इकडं आहे. ए नको थांब आता नको रे, बघा सगळे जेवाय बसल्यात आपले. अरे जान जान आपले इथंच बसल्या.
दाबू नको बाळा. हा कुस्ती पाच मिनिटाच्या आयुष्याचा जायबंदी व्हावं लागतं. हो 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 पंचाचा निर्णय.
शिवाजी नगर पोलीस स्टेशनचे पोलीस बांधव प्रकाश पुजारी साहेब, सतीश कुंभार साहेब आणि मोहसिन पठाण साहेब यांचा सन्मान ग्रामपंचायत मौजे चंदूरच्या वतीनं भाऊसाहेब रोंदाळे साहेब, संदीप कांबळे साहेब आणि सचिन हळदे यांच्या हस्ते या ठिकाणी होईल.
ज्यावेळेस. पोलीस डिपार्टमेंटचा सन्मान होतोय. पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे कुस्ती, पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे पोलीस खातं. सदरक्षणाय खल निग्रहणाय.
भावांनो, महाप्रसाद एक नंबर क्वालिटी होता आणि महाप्रसाद खाऊन आम्ही आता कुस्त्या बघायला आलोय.
पृथ्वीराज सलगरा आणि विनायक भोसले, चला पैलवान तयारी करून या.
आता इथं काय व्हिडिओ करून दाखवणार नाही, कारण काय विषय माहिती आहे काय, लेझर बिझर लावल्या बघा बारीक मध्ये दिसत असेल तुम्हाला, लेझर बिझर लावल्यात कारण मोबाईलला स्पॉट येऊ शकत्या, त्यामुळे व्हिडिओ करून झालोय. जरा समजून घ्या, जेवढा किरकोळ किरकोळ केलो तर करेन, तेवढं बघून घ्या.
कुस्ती करा पैलवान प्रथमेश शिंदे आणि पृथ्वीराज भोसले.
चला,
आणि बाबा लाडी खालून निघतोय.
आला आला महाराष्ट्र केसरी बाला रफीक.
शाबास. बाला रफीक शेख आ गया कुस्तीतला खली बाला रफीक.
हॅलो हॅलो, ए फोटोग्राफर, फोटोग्राफर करावा फोटोग्राफर.
विनंती आहे, फोटोग्राफर थोडं लांब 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 थोडं लांब
शाबास शाबास
देवा तापाने वापरला हे सगळं, देवा तापाचं.
खाली बसून घ्या सगळ्यांनी. समोर खाली बसून घ्या,
शाबास शाबास
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
शाबास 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 शाबास. पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू होती. शाबास शाबास. हो हो हो. शाबास.
बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की.
बोल बजरंग बली की.
सिकंदर शेखची कुस्ती झाली भावानं, एक नंबर क्वालिटी झाली. म्हणजे कुस्ती दाखवायला व्हिडिओ केलो नाही, पण आता कुस्ती झाली, आता जिंकलाय. आता आता आम्ही चाललोय घरला, कारण काय माहिती काय जर्किंग बिर्किंग घालून का नाही आणि परत ऑर्केस्ट्रा बघायला यायचं आहे, त्यामुळं का नाही आता परत घराकडे जातो, जर्किंग बिर्किंग घालून आणि परत येतो. संकेत त्यांची मम्मी एक दंगा करल्या, संकेतच्या मम्मीला सोडून आणि मग परत आणि ऑर्केस्ट्रा बघायला यायचं आहे. ऑर्केस्ट्राचा पण व्हिडिओ करतोय, कसा होतोय व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ असंच कंटिन्यू करा. चला, ऑर्केस्ट ऑर्केस्ट्रा चालू झालेला आहे, एक झंकार ऑर्केस्ट्रा भावाला चालू झालेला आहे. आणि एक थोड्या वेळात की नाही आता पुढं पाच पुढे गेलो का नाही व्हिडिओ चालू करतो, म्हणजे लांब काय व्हिडिओ येणार नाही तरी पण. ए दिसला दिसला.
ही गाणी आपल्याला पसंत आलेलीच आहे. आपण.